श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, Rekha's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत भोगी स्पेशल एक रेसिपी. चला तर मग सुरू करूयात रेसिपीला. त्यासाठी मी इथं घेतलेलं आहे वांगं, शिमला, टोमॅटो, कोथिंबीर, कांदा, गाजर घेतलेले, बटाटा, फ्लावर, लसणाची पात घेतलेले वाटून, शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, गवारी, वाटाणे, पत्ताकोबी, मेथी आणि पापडी घेतलेली आहे. इथे मी घेतलेले आहे हळद, जिरा, मोहरी, मीठ, गरम मसाला, हिरव्या मिरचीची पेस्ट आणि लसूण. सगळ्यात आधी आपण कढईमध्ये तेल टाकूयात, जिरा मोहरी टाकून घेऊयात, लसूण टाकूयात. लसूण चांगला ब्राऊन झाला की आपण त्यामध्ये टोमॅटो टाकूयात. इथे मी कढीपत्ता पण टाकून घेतलेला आहे पहिलं. टोमॅटो चांगला फ्राय झाला की आपण त्यामध्ये लसणाची पात टाकूयात, वाटून घेतलेली आहे. खूप छान चव येते लसणाच्या पातीमुळे या भाजीला. हे पण तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं. आता आपण हिरव्या मिरचीची पेस्ट टाकणार आहोत. तुम्ही हिरव्या मिरचीच्या पेस्टऐवजी लाल मिरची पावडरचा पण वापर करू शकता. आता हे आपण सगळं व्यवस्थित तेलामध्ये परतून घेऊयात. गरम मसाला टाकूयात, हळद आणि चवीनुसार मीठ टाकूयात. आता हे आपण परत मिक्स करून घेऊयात. हे सगळं मिक्स झाल्यानंतर आपण गाजर टाकूयात, कारण गाजराला थोडा वेळ लागतो शिजायला. त्यामुळे सगळ्या भाज्या टाकण्याच्या अगोदर आपण गाजर आणि शेंगदाणे टाकणार आहोत. शेंगदाणे पहिलं उकडून घेतले तरी चालतील. हे थोडा वेळ आपण तेलामध्ये चांगलं शिजवून घ्यायचं. आता आपण बटाटा टाकून घेऊयात.
आता आपण सगळ्या ज्या भाज्या कट करून घेतलेल्या आहेत त्या टाकणार आहोत. फुलगोबी आणि पत्ताकोबी, शिमला हे ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल. गावी भोगीची भाजी करतात तेव्हा शेतामध्ये जे अवेलेबल आहे त्या भाज्या घेऊन करण्याची पद्धत आहे. तर ह्या सगळ्या भाज्या आपण आता चांगल्या तेलामध्ये परतून घेऊयात. तुम्हाला सुकी करायची असेल तर पाणी टाकायची गरज नाही, भाज्याच्या पाण्यावरतीच ते शिजून जाईल. शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलेलं आहे मी इथे. इथे मी थोडंसं पाणी टाकते. आता आपण हे चांगलं शिजवून घेणार आहोत. पाच सहा मिनटं तरी लागतील आपल्याला ह्या भाज्या शिजायला. जवळजवळ आपली भाजी शिजलेली आहे आता, हे बघा. आणि आपली भाजीनं तेल सोडलेलं आहे. आपली भाजी छान अशी तयार झालेली आहे. भोगीसाठी आपण ही भोगीची भाजी आणि स्पेशल बाजरीची भाकरी करतो तीळ लावून. तर अशी आपली भोगीची भाजी तयार झालेली आहे. आता आपण बाजरीची भाकरी करूयात. इथे मी एका ताटामध्ये बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. ते थोडं थोडं पाणी टाकून मळून घेऊयात. सेम ज्वारीच्या पिठासारखंच आपल्याला ते मळून घ्यायचं आहे. कदाचित थोडंसं जास्त मळावं लागतं आपल्याला बाजरीचं पीठ. जास्त मळल्यामुळे त्याच्यामध्ये चिकटपणा येतो आणि आपली भाकरी तुटत नाही, व्यवस्थित थापली पण जाते. असं सारखं आपल्याला एक दोन मिनटं अशी या प्रोसेसमध्ये आपल्याला पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे.
ही खूप महत्त्वाची टिप्स आहे. तुम्ही पीठ चांगलं मळलं नाही तर आपली भाकरी चांगली थापली जात नाही. आता आपण भाकरी बनवून घेऊयात. आता आपण ताटामध्ये सुकं पीठ टाकूयात आणि भाकरी थापून घेऊयात. सुरुवातीला एका हाताने थापायची, थोडी थापून झाल्यानंतर आपण भाकरी दोन हाताने थापणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे आपली छान भाकरी अशी थापून झालेली आहे. तवा पण मी गरम करायला ठेवलेला होता, तवा पण चांगला गरम झालेला आहे. ही पण महत्त्वाची टिप्स आहे, तवा चांगला गरम झाला पाहिजे तरच भाकरी छान उठते. आता मी वरून तीळ लावून घेतलेले आहेत. आता आपण भाकरी टाकूयात तव्यावर आणि वरतून पाणी लावून घेणार आहोत. वरून तीळ लावायचे असतील तर लावू शकता, मी लावत आहे, ऑप्शनल आहे, एका साईडनेच लावतात बरेच जण. अशा प्रकारे भाकरीला पाणी लावून घेणार आहोत आपण आणि थोडं पाणी सुकलं की आपण भाकरी पलटून घेणार आहोत अशा प्रकारे. आणि एक दोन मिनिटांनी आपण भाकरी परत पलटून घेणार आहोत अशा प्रकारे. हे बघा, दोन्ही साईडने छान अशी भाकरी आपली तयार झालेली आहे. बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी आपली तयार आहे. तुम्हाला भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भोगीच्या भाजीमध्ये तिळाचा मान असतो म्हणून मी वरून तीळ टाकत आहे असे. चला तर मग भेटूयात अशाच पुढच्या एका रेसिपीसोबत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.